हाय नमस्कार आपल्या भावांना बहिणींना. झालं का आपल्या भावा बहिणींचं चहा पाणी? तर भावा बहिणीनं आपला चहा झाला, सगळं झालं, स्वयंपाक झाला. आता आम्ही जाणार आहे कामाला बघा. आपल्याला तर काय काम येईना, लय प्रयत्न करते या. आता बायांनी काय केलं ते आपापल्या जात्यात बाया. दोन चार बायांना विचारलं मी येऊ का हो, मी येऊ का हो? तर म्हणतात एवढ्यात बास एवढ्यात बास, बास तर बास म्हणलं. कुठं उन्हाकाराचा मला तरी जोर आहे. पण भावा बहिणींनो, शिळूप आलं का नाही आणि ऊन कमी झालं का नाही तर आपण एक बी दिवस घरी राहणार नाही बाबा. कामाचं काम केलं तर जोम आहे माणसाला, नाही तर कशाचं काय आहे काम, नाही तर काहीच नाही. काम नसल्यावर सगळं बंद पडतंय व. बंद म्हणजे इष्टापच बंद पडतंय. हातात चलन असल्या माणूस कसा कसा मोजून आणतंय काय बी आपल्याला लागल ती. आता म्हणजे कसं झालंय, सारा अवघड झालाय प्रश्न, काय करावं काय नाही झालंय. आणि ह्या पोराला एकट्याला ताण पडतोय ना कामाचा, तर ते लय कडकड करायला लागलंय माझ्यावर. कडकड म्हणजे इज धडाकल्यासारखंच करतंय. त्याला सहज बोललं तर लगेच राग येतोय, नुसता कडा कडा बोलतोय बघा मला. तुला काय काम आहे, तू काय काम करते, तू काय ही मासे का तोंडा माझ्या गोंगांगती आहे. काय म्हणणं आहे मासे तुझं, तोंडावरच माझ्या गोंगांग करते. मला मासे बसले का नाही तोंडावर अंगामध्ये लय राग येतो या माशीचा. बाबा बहिणींनो, उठ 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 बाबा उठ लवकर, ते कामाला येत्याला माणसं बोलवायला, उरकून बसायचं कामाला जायला. हे उरकलं म्हणजे भावा बहिणीनं कसं आहे, दारात माणूस आलं की आपलं पटक्यानं गाड्या बसलं की जायचं. तर ते झोपतायच आणि ग गपच म्हणतंय गपच म्हणतंय. आपलं आंघोळ पांघोळ करून चहा तर काय ते पितच नाही. चहा पी म्हणल्यावर नगूच म्हणतो चहा. चहा प्यायला भावा बहिणीनं बरं असतं का नाही, जरा तरतर येते. पण ते चहाच पित नाही, नगूच म्हणतो चहा. मग चहा पिली बाय मी माझा मापला करून थोडा. आता त्याला ठेवला डबा करून, कावा येईल ते मालक तवा जाईल जाईल, नाही तर बसल. काय आपल्याला करायचं आहे, आपलं काम आपण करून ठेवायचं.
आणि कशाला म्हणायला डबाच झाला नाही, डबाच केला नाही आणि मी कशाला कामाला ये, कसा येऊ कामाला, हे लय बारा बतावण्या सांगतो तो. म्हणून भावा बहिणीनं मी काय करते, कामाला जाव अगर जा ना नका का जायना, आपलं स्वयंपाक पाणी करून ठेवायचं की आपल्या बोज नको म्हणून. आता उपाशी तानं कामाला गेलं तरी माणसं काय म्हणत्याला का आईनं डबा नाही होय करून दिला, म्हणजे आईच्याच नावाची डांगवी. मग ती काय कुठली आडे अडचण सांगणार नाही काय नाही, म्हणाल हो नाही केला, आईनं डबाच केला नाही. ते असलं आहे बघा पोरग. म्हणून ती पहिलं करावं लागतं डबा मला. तर आता आपलं सगळं काम झालेलं आहे भावा बहिणींनो, आणि आता फक्त डबा ब-, ब-, भरून ठेवायचा आहे. मग ह्यातला ह्यो कामाला जाईल आणि आपण बी बघायचं काहीतरी कुठं भेटलं काम हे तर चौकशी करते आता हे कामाला गेल्या भावा बहिणींनो. आपल्या आता तेवढे भांडे ही राहिल्या ते घासायचे, तेवढे बाहेर नेऊन ठेवल्यात, तेवढे भांडे ही घासायची ही करायची आणि जायचं बघाय कुठं तरी काम भेटलं तर भेटलं. अहो कसं आहे भावा बहिणीनं, तेवढं दोन दिवस भरलं तरी होतंय ना बाजार हाटाला. मग प्रयत्न करते भावा बहिणीनं मी, पण आता एक जणाचं आलंय काम, ती म्हणतात बाय ती लिमगावची जत्रा झाल्याशिवाय नाही. मग आता त्या जत्राचं आणि त्यांच्या कामाचं काय आहे कुणास ठावं नियोजन. बरं सांगा म्हणलं आल्या मग. आता जत्रा तर फुल आहे बघा लिमगावची. का बाहेर जत्रा
आज पडणं चालू होणार आहे.
खरं तर जत्रेला याला जावं म्हणलं भावा बहिणीनं, तर काय जायचंय नुसतंच मोकळं जावं नाही आता का हिंडून हवा खावून. आपल्याला काम धंदा असता म्हणजे देवाच्या पायाही पडून काय गोड दिसल ते घेऊन आला असतं माणूस. आता काय नुसतंच मोकळं जाता का नाही येता देवाचं दर्शन घेऊन. उन्हाचा एक कारपार मरणाचं ऊन ल- दहा सुद्धा वाजू द्यायना भावा बहिणीनं, तो ऊन नुसतं चकाकतंय, चमचम चमचम करतंय. त्या उन्हात तर तोंड सुद्धा काढ वाटाना, बाहेर निघू वाटाना. कसं काम करायचं या उन्हात, नुसतं ही होतं या. भावा बहिणीनं आठ वाजता आठला बाया जायच्या ते आता सातला जाया लागल्या. सातला कामाला जायचं आणि बाराला यायचं. तर आठ वाज आठ वाजायलाच किती ऊन लागतंय, भरपूर ऊन लागतंय की असं मापाच्याच बाहेर नुसतं घामाचं लोट चालत्यात माणसाचं. कसं व कामधंदा करायचं भावा बहिणीनं, वाकून हे काम करायचं म्हटल्यावर तर आंघोळच होते माणसांची.
नकोच वाटतंय. ज- जरा सुद्धा हवा नाही, कसलीच हवा नाही, नुसतं गरम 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 होतंय. घरात तर दम सुद्धा निघा नाही. असं वाटतं ते कामात बरं इकडून तिकडून हवा लागती ही होती. घरात काय नुसतं बांधल्यावाने बसायचं, ग- घरचं काम सगळं करायचं, नुसतं बसायचं. तर आवीला म्हणलं ते टी व्ही तरी जोड की म्हणलं, अरे तेवढीच कर म्हणू काय तरी माणूस बघतं काय बी भावा बहिणीनं मालिका ही काय बी. तर ते आवी टी व्ही सुद्धा जोडा नाही तेव्हा का म्हणतो राहू दे फिटिंग केल्यावर. आता कवा ते फिटिंग करायचं आहे काय न बाया. म्हणतो तुझी टी व्हीच कुठं जोडत बसू. तर भावा बहिणीनं वर्ष झालं आपली टी व्ही बंद आहे.
अगं ते टीव्ही त्यांचा टीव्ही आणायचा समोर तसला वरचा.
त्या टी व्ही ठेवायचा जागा नाही भावा बहिणीनं कुठं, तेव्हा का तिला ठेवली तिकडं कोपऱ्यात लावून. तर मी बघायची व आपली मालिका ही खंडोबाची, परत आपली शिवाजीची, ही अशी देवांच्या मालिका मी बघत होती. तर आता त्या मालिका किती झाल्या आणि कशा झाल्या ते सुद्धा माहीत नाही. तेवढ्या बघत होते आपल्या देवाच्या मी मालिका, लय भारी होत्या. तर आपले वर्ष झालं टी व्ही बंद आहे भावा बहिणींनो. तर त्याला आम्ही सकाळी म्हणलं तेवढी जोडकीला का टी व्ही म्हणलं, कायच करमत नाही मला आणि हे. तर म्हणला राहू दे फिटिंग केल्यावर जोडू. तर मी म्हणलं मग आपण ही टी व्ही देऊन दुसरी तरी आणू टी व्ही. तर म्हणला बदली देत्याल का? तर भावा बहिणीनं आता ह्या टीव्हीला काय किंमत आहे तवा, तरी पण इचरून बघायचं आपण. म्हणलं आपण इचरू आणि मग करू बदली, केली बदली तर
लिंबत बघतो.
तीच ना. आता भावा बहिणीनं मी तर कसला बाजारला नाही का कुठंच नाही, जावंच वाटत नाही मला. आवं बाजार तर कवा ती मोठं लॉकडाऊन पडलं होतं तेव्हापासून आपण तर बाजारला नाही. कसा बाजार भरतो आणि कसा नाही हे सुद्धा आपल्याला माहीत नाही. आता आवे मग मला प्रयत्न करतो की चला आहे बाजारला, ही काय ल- लागल ते घेतोपली तू, ही मला काय कळतं ही. तर भावा बहिणीनं ह्याची पगार जी होती ते बघा सात वाजता होती पगार आहे. आणि मग आता सात वाजता बाजारला जायचं का? हां, तर बाजार लय उशीरपर्यंत असतो, पण ते रात्र झाल्यावर अंधार पडल्यावर आपण नाही जात अजिबात. मी म्हणलं बाबा तुमचा पगार असला कसला, त्याला टाईम टेबल आहे का नाही? म्हणलं येरवाळी पगार हे दिल्या मग माणूस येरवाळी बाजार हाट आणतं हे करतं. तर ह्यांची पगार आहे बघा सातला आहे, सातला रातच्या सात वाजता. आणि मग तिथनं बाजारला जायचं बघा. मग काय घ्यायचं आणि काय नाही काय बघायचं तिथं अंधारात. मग लाईटी असत्यात म्हणत्यात उजेड, आपण काय गेलो नाही अंधाराचं बाजारला अजूनपर्यंत. पण जाणारे म्हणतात मस्त लाईटी असते त्या ही.
तर मला काय म्हणायचं आहे भावा बहिणीनं, कधी बी बाजारला गेलं तरी तोच भाव, तीच दर, सगळं तसंच असतं. उशिरा गेलं लवकर गेलं तरी मग आपलं लवकरच जाऊन आणलेलं नाही होय ही तर पगाराची बाब, पगारी लवकर भेटत नाही, असं आहे ना. तर बरं ते बाबा डबा हे तुझा, कपडे कोणचे कपडे भरायचे त्या पिशवीत,
तो किती शर्ट
कपडे चोपडे सगळं व्यवस्थित करून द्यायला लागतं भावा बहिणीनं, तेव्हा ते कामाला जातो नेमकं आहे ते पिशवी घेऊन. तर चला भावा बहिणीनं, आपली दुट्टी आपली चाकरी बजवाय पाहिजे. आता ठे ठेवायचं त्याचा डबा भरून, त्याचे कपडे भरायचे पिशवीत, हे ठेवायचं. आता आल्यावर जाईल तो, काय करायचं, आपलं आहे ते काम करायचं, कसं त्याच्या मनाने करल तसं करू द्या. तर त्याला म्हणलं बाबा माझ्यावर काय वाद घालू नको रे, जाईन मी कामाला लागल्यावर, मी बी नाही राहायचे घरी, जाईनच की. आता बळणी कोण भावा बहिणीनं राहतंय का घरी? नसल्या बळच कुणाचं काम करत बसता सांगा बरं तुम्ही. होता होईल एवढं प्रयत्न करते की मी न्या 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 मला. तर भावा बहिणीनं खरंच अहो महिना झाला मी कामाला नाही. आणि ते घेतलं होतं बघा काम, ते बी आपली योगिता आली, ते योगिताच्या नादात घरी राहिले मी दोन दिवस. ते बी घेतलं बघा त्या बायांनी काढून सगळंच. तर मी म्हणलं आता मी काय काढल्या होतं का तेवढं द्या पगार आहे मला. तर त्या म्हणल्या बुलडा आता ते पैसे तुमचं. तर बाबा बहिणीनं आता कसं पैसे बुडवायचं, आता माझं काय होईल त्याला तेवढं द्या मी म्हणते की. तर त्या म्हणतात नाही तुम्ही बरोबर का संपस्तवर तुम्ही केलं नाही काम आमच्या बरं हे नाही. तर कुठं भावा बहिणीनं कोणाबरोबर भांडणं खेळत बसता बघा म्हणलं तुमच्या हिशोबाने. माझं गरिबाचं द्यायचं असलं तर द्या, नाही तर राहू द्या मग. कुठं भावा बहिणीनं काय करत बसता. आता आपली चुकी आहे म्हणल्यावर त्यांना तरी काय बोलून येईल का. तर म्हणलं हिशोबाने द्या माझं काय होतेल ती, तुमच्या अंदाजाने द्या. म्हणलं कुठं मी भांडत बसली या, किती किती वाटणीला माझ्या येत्याल ते काढल्यात आपले चार बेड, तर त्याचं काय द्यायचे ते द्या, नाही तर राहू द्या. काय करायचं मग, आपण केलंच नाही म्हणायचं भावा बहिणींनो. तर मुद्दा म्हणत असते देतील की लोकांच्या कष्टाचं कशाला घेते त्या बाया, आपली चेष्टा करत असतील माझी. तर बघू म्हणलं तुमच्या हिशोबाने द्या काय द्यायचंय ते, मी नाही रागावणार. आणि भावा बहिणीनं आपण कोणावर रागवत बी नाही आणि कोणाला भांडत बी नाही. काय भांडायची गरज आहे कोणाला.
आपण चांगलं, आपण समोरच्या माणसासंग चांगलं ल- वागल्यावर ते माणूस आपल्या विषयी चांगलंच वागणार ते भावा बहिणींनो. मग देतील त्यांच्या हिशोबाने. तर भावा बहिणींनो, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.